कोकण. आज गोरेगाव स्टेशन आलो आहे, तर असं ऑसम असं खूप सुधारणा चालू आहे. गोरेगाव स्टेशन पहिलं जास्त गाड्या थांबायच्या नाही, ते आता थांबायला लागलेत. आणि जो पाया आहे उतरताना तो खूप खाली होता, ते आता वरती गेलेलं आहे. म्हणजे ट्रेनमधून उतरताना वरती चढताना काही प्रॉब्लेम होत नाही, या अंतरावरती केलेलं आहे. तर प्रत्यक्ष मी आता गोरेगाव रोडवरून तुम्हाला पटरी वगैरे तिकीट काउंटर येते सर्व दृश्य तुम्हाला दाखवतो. जर कधी आलात 9-10 वाजेपर्यंत तर इथे गाडी लागलेली असतात, रिक्षा स्टँड. जसे गाडी अवेलेबल ट्रेनची असेल त्या पद्धतीने रिक्षा असतात, त्याच्यानंतर रिक्षा नसतात. त्या रिक्षा स्टँड आहे, तर तुम्ही प्रत्यक्ष दृश्य पाहू शकता. हे साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक इकडे आहे आणि इकडे गोरेगाव रोडवरून बस स्टँडवरून रिक्षा बाईकवरून इकडे पार्क करायचे. त्याच्यानंतर हे गोरेगाव स्टेशन. आत्ता जस्ट तिकीट काढलेले आहे. बसण्यासाठी हे आहे तिकीट काउंटर. त्यांनी पाण्याची पण सुविधा उत्तम प्रकारे केलेली आहे. कुणाला काय प्रॉब्लेम झाला तर झाडं बिडं वगैरे डेकोरेशन केलेलं आहे. आणि प्रत्यक्ष पब्लिक माणसांना बसण्यासाठी चार्जिंगचा पण प्लग बाहेर काढलेले, पहिले नव्हते, तर आता माणसांची सोय उत्तम प्रकारे केलेली आहे. हे आहे घंटा आणि हे फायर ब्रिगेड. अशी उत्तम सर्व्हिस सोय केलेली आहे. आग वगैरे लागली तर त्या उद्देशाने बालड्या लावलेल्या आहेत. पब्लिक ट्रेनची वाट पाहत आहे. ट्रेन अजून आलेली नाही, तोपर्यंत आपण ट्रेनच्या पटरीवरती आलो.
पहिलं स्टार्टिंग पाहिलं ते येण्याचं तिकडचं आणि हे ट्रेनमधून उतरल्यानंतर ते दृश्य. हे मुंबईवरून येणाऱ्या गाड्या इकडून, खेड, रत्नागिरी, चिपळूणवरून गाड्या येणार आहेत इकडून. तर बसण्यासाठी पण उत्तम प्रकारे केलेलं आहे. काही दिवसांनी पाऊस अजून सोय करण्याची बाकी आहे, पण लवकरच केलं तर बरं होईल, कारण का पाऊस आल्यानंतर लोकांना खूप हाल होतात. तर तसे पण थोडं थोडं काम चालू आहे. आपण आता गोरेगाव स्टेशनवर इथे आहोत. पब्लिकला बसण्यासाठी आतमध्ये आहे. जर पाऊस आलाच तरच फक्त प्रॉब्लेम होतो, त्याच्यानंतर काही नाही. बसण्यासाठी पण सोय आता जोरात चालू आहे. हे पाण्याचे ड्रिंकिंग वॉटर, हे बसण्यासाठी खूप सोय चांगली केलेली आहे. अजून तर ट्रेन आलेली नाही, 15 मिनटं लेट आहे. ज्यांना कोणाला यायचं असेल तर मॅप दिलेलाच आहे. आता गाडी विन्हेरेला आलेली आहे. अजून खूप टाईम आहे. 4:30 वाजेपर्यंत गाडी येणार आहे. हे बघा, अजून खूप काम चालू आहे जोरात गोरेगावमध्ये. तर आपल्याला पुढे गैरसोय होणार नाही याची रेल्वे कर्मचारी आपली दखल अंदाज, तसेच आपले कोकणवासी यांची तिकीट काढून जातात, त्या उद्देशाने जर अजून ट्रेन वाढवलात तर बरं होईल. व्हिडिओ शेअर करा एवढी की आपल्याला कोकणामध्ये गाडी येण्यासाठी रेल्वे कर्मचाऱ्यांना आपली दखल घेऊन अजून ट्रेन वाढवाव्यात. हे बघा, आता कोणतं पत्र लावणार आहेत माहिती नाही, पण मस्त असं काम चालू आहे. काका बसलेत, आराम करत, ऊन लागतोय. तर तुम्ही छत केलं तर बरं होईल, कारण का ऊन पण असतो. आता संध्याकाळ झाले तर एवढं काही हे नाही आहे. 4च्या सुमारास आम्ही तर जातो गुरे चारा काढायला कुठे. काय आता शेंगा येतील, तर शेंगाच्या आता पोपटी मस्त थंडी चालू आहे तर पोपटी लावणारच. तसे गावठी गावठी कमी आलेत, पण अजून घाटावरचे आलेत मार्केटमध्ये. पण थोडं टाईम अजून काही कालावधीत शेंगा आल्यानंतर आम्ही सर्व कोकणवासी मुंबईवरून मस्तपैकी थंडीच्या दरम्यान आम्ही पोपटी लावायला येणार. तर हे कोकण गोरेगाव रोड येथे काम तर चालू आहे. याची अजून हाईट वाढवलं तर बरं होईल. तशी पण आहेच, पण त्या रेल्वेचा आणि ट्रॅकचा तुम्ही अंदाज घेऊ शकता किती हाईटेड आहे. मानगाव ठिकाणी थोडाफार बरोबर आहे, पण गोरेगावची थोडी हाईट वाढवण्याची शक्यता आहे. जसं काम चालू आहे तर त्या त्या हिशोबाने आपल्याला समजेलच. हे आमचं शॉर्टकट इकडून येण्याचं. हे आमचे डोंगर, सह्याद्रीच्या रांगा, पर्वत. त्या साईडला आमचे शिवाजी महाराज यांचे रायगड किल्ला. तिकडे असे तुम्ही कोकणात आलात तर तुम्हाला खूप प्रकारे शिवकालीनचे मंदिर आहे. पावसामध्ये डोंगर दऱ्यातून धावणारे आपले झरे तसेच हे काढलेले आहेत. हे खूप काही वर्षापासून हे होते, तर त्या अंदाजाने आता सर्व डेव्हलप होण्याची शक्यता. तसे पण तसे केबल टाकण्याची जोरात काम चालू आहे. केबल कशासाठी? तर शाळेत लायटिंग किंवा शेड टाकणार असलं ते जर काहीतरी असेल त्या उद्देशाने. आता हे माल डबा आहे. पहिले कोयला, आता इलेक्ट्रिक धावायला लागलेत गाड्या. तर पहिले इंजिन कोयला, तर हे घेण्यासाठी सिमेंट, रेती, खडी, हे क्रसेंट हे सर्व घेऊन जाणाऱ्या मालगाड्या. तसे अजून काही खूप आपल्या कोयला या पत्थरसारखे सर्व पहिले मोठमोठे कोयला यायचे, त्याच्यावरती गाडी चालायच्या. आम्ही तर इकडून येतो, पण आपल्यासाठी कोकणात येण्यासाठी गाड्या कमी आहेत. तर खेड, चिपळूण, रत्नागिरी यासाठीला जाणाऱ्या गाड्या खूप जोरात जातात. तर आमच्या गोरेगाव, माणगाव, गोरेगाव इथे मुंबईकडे जाण्यासाठी गाडी एक सकाळची आहे आणि एक संध्याकाळची आहे, दोनच गाड्या आहेत. तर आम्हाला खूप गैरसोय होते. बघा बरंच ना, खूप गैरसोय होते गोरेगाव या ठिकाणी. माणगाव ठिकाणी पण फास्ट गाड्या येणाऱ्या थांबत नाही, तर तिथे स्टॉप दिला तर बरं होईल. तर पहिले आम्हाला गोरेगावमध्ये शौचालय नव्हते पहिल्या, तर आता तुम्ही बघा उत्तम प्रकारे पुरुषांसाठी, महिलांसाठी आणि हे अपंग लोकांसाठी म्हणजे असे खूप सोय उत्तम प्रकारे केलेलं आहे. पहिले हा नव्हते असे. तर आता हा नवीन तुम्हाला हा नवीन गोरेगाव स्टेशन दाखवला. तर चला तर मग आता आपण जुना रेल्वे स्टेशन पाहूया. गोरेगाव हा आहे गोरेगावचा नवीन स्टेशन. हा आहे गोरेगावचा नवीन. बघा मस्तपैकी झाडं वगैरे लावलेले आहेत. हे जे दाखवतोय तुम्हाला ते नवीन आत्ता लेटेस्ट बांधलेलं आहे. लेटेस्ट म्हटलं आता काही वर्षापासून असेल, पण आपला गोरेगावचा नवीन तो समोर दिसतोयच. करंजडे पब्लिकला बसण्यासाठी उत्तम प्रकारे केलेलं आहे. मला वाटलं तू गाडी ठेवायला गेलास म्हणून तुला आवाज दिला नाही. हे आमचे बंधू. हा आता आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गोरेगाव स्टेशन, तो गोरेगाव आहे, नवीन गोरेगाव स्टेशन बांधले आहे तिकीट काउंटर. तर 10 वर्ष आपण किंवा 5 वर्ष पाठी गेलात तर चालेल, असं बोलायला हरकत नाही. तर हा आहे गोरेगावचा पहिला तिकीट काउंटर. केबल लाईन टाकायची हे आहे गोरेगावचं पहिलं रेल्वे तिकीट काउंटर. तर हे तिकीट खिडकी पहिली. Mangaon, Indapur, Kolad, Roha, Pen, Panvel, Diva, Thana, Ghatkopar, Kalyan, Badlapur, Dadar, Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Churchgate, Borivali, Veer, Karjandevi, Khed, Chiplun, Sangameshwar, Ratnagiri, Vilamwade, Rajapur, Bailwadi road, Sindhudurg, Sawantwadi, Kermal, Mandangaon हे असे नावं लिहिलेले आहेत. ती सूचना वगैरे सर्व केलेले आहे. कोकण रेल्वे कॉर्पोरेशन हे पण दिलेलं आहे सर्व त्यावेळी. पण आत्ता सर्व लिखित स्वरूपात आता डायरेक्ट पोस्टर वगैरे येतात. तर हा आहे तिकीट काउंटर. आता तिकीट काउंटर पहिलं पूर्वी कसं होतं ते आता पाठीमागे जाऊया. तर ही आहे एंट्री त्यांच्या आतमध्ये जाण्यासाठी होती. हा एवढंच होता. हे बघा, हा तिकीट काउंटरची खिडकी ही समोरची तिकीट काउंटर आणि इकडं ट्रेन रेल्वे येणारी गाडी इकडे बघण्यासाठी, म्हणजे दोन्ही तिकीट काउंटर चालू होते त्यावेळी. हे बघा, हे जुनं रेल्वे स्टेशन. पण माझी एक विनंती आहे की जे लोक इथे येतात तर त्यांनी खराब काय करू नये. हे बघा, साफसफाई ठेवत जा, कारण रेल्वे कर्मचारी एवढी साफसुविधा ठेवतात, पण आता आपली पब्लिक काय, पब्लिकला सांगायला नको. तर इकडे कोणी पण येऊ नका आणि ड्रिंक वगैरे करू नका. तर साफसफाई ठेवली तर बरं होईल. तर तुम्ही पाहिलात, पहिलं पाहिलात ती नवीन रेल्वे स्टेशन, तो नवीन तिकडे, त्याच्याच अपोडी जुना हा आहे जुना रेल्वे तिकीट काउंटर. हे सर्व जुने आहेत. तसे आता खूप गवत वगैरे वाढलं आहे. तर तोपर्यंत जुना चालत नव्हता तोपर्यंत नवीन इकडे जुना यूज केले, त्याच्यानंतर नवीन बांधले तिकडे आणि पार्किंग वगैरे सर्व केले. इकडे पण होती, पण आता गवत वगैरे वाढलं आहे. त्याच्यानंतर आता बघू काय सुविधा करतात. त्याच्यानंतर हे आहे जुना गोरेगाव रेल्वे तिकीट काउंटर. तर अशा प्रकारे तिकीट काउंटर आहे. तर हे बघा, हे तिकीट काढल्यानंतर ही गाडी असे सुसाट. असे खूप कामं चालू आहेत. कधी आलात तर तुम्हाला अजून गोरेगाव रोडची सुंदरता अजून दिसण्यासाठी आपले कर्मचारी खूप जोरात काम करत आहेत. हे पाण्याचे, पिण्याचे पाणी, गोरेगाव स्टेशन. हे काका दादा तर दमलेत, तर आराम करतेत आणि एक काम करतेत. थोड्या वेळानं दोन्ही कामं सुरुवात करतील. केबल लाईन टाकायची आहे. थोडं ऊन आहे ना, जरा थोडा कमी जास्त कमी जास्त, एक एक भेटला तर दुसरं काम करतोय, असं करतात. जर तुम्ही पाहिलात की जुनं तिकीट काउंटर आणि नवीन तिकीट काउंटर, तसे आता हे मला वाटतं बॅकेट काढतील आणि नवीन करतील, शक्यता आहे, पण आता कधी करतील माहिती नाही. तर हे आहे मुंबईवरून येणाऱ्या गाड्या इकडून आणि इकडून कोकणात जाणाऱ्या गाड्या. तर आता तुम्ही पाहिलात सर्व प्रकारे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी विकास करकरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.
तर अजून एक थोडक्यात सांगतो, हे मेमो गाडी येते, पण ती इथे रोहापर्यंतच आहे मेमो गाडी. तर कधी आली तर बरं होईल. फक्त काय हे मेमो आम्ही फक्त नाव वाचतो, ते कसं आमच्या जीवाला कोकण करणं तर आमच्या जीवाला लागते. ठीक आहे, रोहापर्यंत आहे, पण आता सणामध्येच फक्त मेमो तुम्ही चालू करता, गणपतीचे बोला वगैरे दुसरे अजून कोणते सण आले तर तुम्ही मेमो खेड चिपळूणपासून स्टार्ट करता ते पनवेलपर्यंत किंवा दिवापर्यंत मेमो चालू करता, बरोबर. पण माणगाव आणि गोरेगावसाठी का? कारण का तिकडूनच बसून येणाऱ्या गाड्या तर गोरेगाव, लोणेरे, गोरेगाव असे बऱ्याच गावं आहेत, पण त्यांना गोरेगाव स्टेशन, वीर स्टेशन, माणगाव स्टेशन असे बऱ्याच स्टेशन आहेत, पण त्या ठिकाणी चढताच येऊ शकत नाही. असे खूप गर्दी खेड, चिपळूण, रत्नागिरी ह्या साठी येतात. तर वीरला बसायला गेला तर थोडक्यात चढायला मिळतो, पण आता गोरेगाव, माणगाव या ठिकाणी नाही चढायला मिळत. तर कृपया करून त्याची काय रेल्वे कर्मचाऱ्यांनी दखलंदाजी घेतली पाहिजे. आणि गोरेगाव या ठिकाणी खूप असं शिवकालीन मंदिरे, आपले गड किल्ले असे खूप आहेत, तर आवर्जून या. आता थंडीचा मोसम पण आहे, तर तुम्ही कोकणात आवर्जून नक्कीच या पोपटी खाण्यासाठी. आणि रायगडवर गेलात कधी तर रोपवेने जाऊ नका, कारण तुम्हाला शिवाजी महाराजांचे मावळे यांनी गड किल्ले कसे बांधले ते तुम्हाला समजणार नाहीत. तर बोर्डला कलर मारायची, कारण जुनं नाव होतं, आता पिवळा कलर मारून ब्लॅक ह्याच्याने नाव दिलं आहे गोरेगाव रोड. तर आम्ही कोकणवासी मराठी असल्याकारणाने आम्ही गोरेगाव रोड हे मराठीतच लिहिणार. ते कुठल्या देशामध्ये त्यांच्या भाषेमध्ये जसं त्यांना प्रेम असतो तशा आमच्या भाषेचा, असं कुणाच्या भाषेचं दुरुपयोग नाही, पण स्वतःच्या भाषेवर सर्वांना अभिमान वाटलाच पाहिजे. तर हे आहे गोरेगाव रोडचे दृश्य. काम चालू आहे.
इकडून माणसांना हे कोकणातले घरं हे बघा, जसे आहेत तसेच आहेत अजून. काही लोकांनी सिमेंटचे वगैरे बांधलेत, हे अजून विटांचेच आहेत, पण बाहेरून पावसाची झर लागते म्हणून त्या लोकांनी सिमेंट मारलं आहे बाहेरून फक्त. हे बघा, आणि हा तुम्हाला कुरांचा हे बघा, पहिले बेटाचे यूज करायचे ते हे. आणि हे आमची सर्व म्हणजे गाय म्हैस असे त्यांची शेणी, याचा गांडूळ खत तयार होतो खूप आणि शेतामध्ये यूज करतात. तसे आपण मुंबईमध्ये मशीन लावून गांडूळ खत तयार करतो, तसंच ही आमची शेणकी, आम्ही याला शेणकी बोलतो काय काय आणि काय पोये पोये पानपोये विहीर असे काय तुरक नाव असतो ती ते बोलतात. तर तुम्ही पाहिलात, अशी आहे आमची गोरेगाव रोडची शान चार पटरी. पाहिलात तुम्ही, आवर्जून या, भेट द्या. खूप दृश्य आहेत पाहण्यासाठी, खाण्याची सुविधा वगैरे सर्व आहे, तर टेन्शन नाही. तर तुम्ही अजून पहा, आपले पूर्वी गहू तांदूळ ज्वारी करतात तसेच हे दिसते, पण दिसण्यासारखे व्हिडिओ बनवण्यासाठी हे खूप सॉलिड आहेत. आणि आमचे काटेरी रान, ही काटेरी ही खूप पाहायला मिळते. हे थंडीच्या ह्याच्यामध्ये तर अजूनच हे बघा, वेगवेगळे कलरचे फुलं, हे बघा दृश्य. हे आमची पायवाट. कोकणात आलात तर आवर्जून या. चला तर मग असेच नवीन व्हिडिओ तुम्ही लाईक शेअर करायला विसरू नका. काय माहिती आहे का, थोडे टक्कल पडले ना तर लोक हसतात मला की तू व्हिडिओ बनवतोस तर तुला वेगळं नाही का वाटत. तर तेवढं वेगळं वाटण्याची गरजच काय आपल्याला. आपल्याला आवड आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला काम करायचं असेल तर लाजून जमणार नाही. ते कोणतं पण असू दे, छोटं मोठं, त्या क्षेत्रामध्ये तुम्ही खंबीरपणे उभे राहा. लाजलात तर तुमचे पाय खेचलं समजा. तर कोणतं पण असो, तर तुम्हाला सांगतो की तुम्ही कामधंद्यात उतरा, त्याच्यामध्ये खूप लाईफ आहे. बाहेरचे लोक येऊन खूप धमाल चालू आहे. तर चला तर मग इथेच व्हिडिओ एंड करतो. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी विकास करकरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला गोरेगाव रेल्वे स्टेशनचे व्हिडिओ आवडले असेल तर मला नक्कीच लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय, जय कुणबी, जय महाराष्ट्र.